नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. इकडे आपली पूर्वा आणि आपला इकडे चिमण्या, चिमण्याला इकडे आणलं सध्या आणि आपला रॉकी वरती गेलाय. सो मित्रांनो, आत्ताच उठलेलं आहे मी. आज अजून माझी आंघोळ नाही झालेली आहे. तुम्हाला आवाजावर समजेल, माझी थोड्या तब्येत पण ठीक नाही आहे, घसा वगैरे दुखते आणि सर्दी वगैरे झाले. आता मी उठले, आता थोड्या आंघोळ करू. आणि आमच्या मावशीच्या मावशीला पोरगी झालेली आहे, तर आज बारसा आहे म्हणून आम्ही आलेलो आहे. तर बारसा बघूया आता काय काय होतंय ते. आता आम्ही आंघोळ करतो आणि मग तुम्हाला भेटतो.
अगं बाई, पाणी उडालं.
आहे मित्रांनो आपला रॉकी. सो मित्रांनो, तर आत्ताच माझी आंघोळ वगैरे झाली आहे, पूर्वा वगैरे बाहेर गेले. तर आता मी आंघोळ करून वगैरे बसलो आहे. समोर आरशात दिसतंय. तर बसले, थोड्या वेळ आपण तयारी वगैरे करू आणि बघूया बारसं किती असते. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. जो कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. ब्लॉग कंटिन्यू बघा. इकडं ऋतू, ऋतू ऐकर आणि इकडे हे करतात. वरती आपला रॉकी. जानू वगैरे कुठे गेले का माहिती. आपला चिमण्या बघून घ्या. चिमण्या फुल चिमण्या. तर मित्रांनो, तर आता जानू वगैरे कुठे गेले का माहिती. इथं आपले आरू आलेले. आरू ऐकर.
हाय.
हाय. मित्र, वरती चिमण्या फुल ॲग्रेसिव्ह आहे. आणि मित्रांनो, रॉकीला वरती बांधला कारण की रॉकी इथं खूप मस्ती करत होता चिमण्या त्यामुळं. आणि बहुतेक मित्रांनो, आज असं वाटतं की रॉकीचा आज फेरा काढायचा आहे, पण मी शूट नाही करणार. ते बघा तिकडं काय चाललंय बघा, दोघं सायकल घेऊन चाललंय. अरे जातीन ते. सो मित्रांनो, तर बघू, मी मोबाईल घेऊन नाही जाणार फेरा काय बघायला रॉकीचा. तर मामाच्या मोबाईलमध्ये इथं मास्क खूप आहेत मित्रांनो. तर मामाच्या मोबाईल मला शूट करता आणि त्या फेऱ्याचा क्लिप मी टाकेल. बघूया कसं होतंय. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. कोण नवीन आला तर पहिले सबस्क्राईब करा. अरे सबस्क्राईब करा सांग. सबस्क्राईब करा. तर ओवी आलेले. ओवी आहे कर. चला दे ओजा अरू. सो मित्रांनो, आणि मी आज बायला नाही दाखवणार आहे ब्लॉगमध्ये, कारण बाय आपली थोडी लहान आहे म्हणून. ठीक आहे, तरी पण बघू आज जेवढं शूट करता येईल तेवढं करू. चला ब्लॉग कंटिन्यू बघा. आमचा रोहित मामा बघा, रोहित मामा आहे कर. इकडं वगैरे बसलेत. पूर्वा नमस्कार.
Hello guys.
तिथे जानू पण आली. जानू आहे कर.
हाय.
इकडं आपली रिधी, हा श्री, पूर्वा.
हाय. हाय हाय.
पूर्ण गँग आले मित्रांनो आता. ते जानू मॉल जानू आरू ओवीला मग दाखवले.
काय करा? सांग सांग.
सबस्क्राईब.
हा, सबस्क्राईब करा. लाड्या, सबस्क्राईब करा सांग. सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा बोल. सबस्क्राईब करा बोल. अरे, सबस्क्राईब करा बोल, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.
तू बोल, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
त्याने तू बोल, सरप्राईज करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, इकडं ऋषामा झोपले बघा, इकडं लाड्या. हो मित्रांनो, इकडं फोटोग्राफी चालू आहे.
इकडे
सगळी या मित्रांनो, सगळी. मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे मित्रांनो. तर मी जास्त काही शूट नाही केला मित्रांनो, म्हणजे बारशे शूटच नव्हतं काय, कारण मी थोडा इकडं होतो काय आणि फेऱ्याला फेऱ्या काढत गेलो मी आणि घरी आलो. तेव्हा शॉर्ट ब्लॉग झाला थोडासा, काय चुकी झालं समजून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.